नमस्कार शेतकरी बंधूंनो, चला तर मग आपण दिवस 100 औषधे ह्या सिरीजमधला आज दिवस 28वा. तर आज आपण बायोस्टड कंपनीचे रिजाईस WG फॉर्ममधील ह्या एक बायोस्टिम्युलंट विषयी थोडक्यात माहिती पाहणार आहेत. तर हे बायोस्टिम्युलंट वनस्पतींच्या लवकरात लवकर शोषले जाऊन हे बायोस्टिम्युलंट वनस्पतींच्या पुनरुत्पादनाच्या अवस्थेत फुले आणि फळधारणा वाढविण्यासाठी, परिपक्व फुले टिकवून ठेवण्यासाठी मदत करते. तसेच हे biostimulant flowering and fruiting stimulation या तंत्रज्ञानावर आधारित एक नैसर्गिक उत्पादन आहे, जे वनस्पतीच्या हार्मोनल ताणावर मात करण्यासाठी वनस्पतीच्या शारीरिक प्रक्रियेला उत्तेजित करते. त्यामुळे भरपूर फुले आणि उत्पादन वाढण्यास चांगल्या प्रकारे मदत होते. तरी ह्याचा प्रमाणाचा विचार केल्यास 1 एकरसाठी 200 ग्रॅम एवढी कंपनीची शिफारस आहे. तरी मार्केटमध्ये आपल्याला 250 ग्रॅम, 500 ग्रॅम आणि 1 किलो इत्यादी साईजमध्ये हे उत्पादन तुम्हाला मार्केटमध्ये भेटून जाईल. आणि किमतीचा विचार करता 250 ग्रॅमचे उत्पादन 400 ते 450 रुपयापर्यंत भेटून जाईल आणि 500 ग्रॅमचे उत्पादन 800 ते 900 रुपयापर्यंत भेटून जाईल. धन्यवाद.